महाराष्ट्र मंडळी, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता चाललो आहे संध्याकाळी तुम्हाला दाखवायला टिटवाळा गणपती मंदिर. अ, खूपच प्रसिद्ध देवस्थान आहे. तर आपण बदलापूर मार्गे जाणार आहोत टिटवाळ्याला. तर मधले रस्ते कसे आहेत ते तुम्हाला दाखवतो आणि आपल्याला पुढे कोण कोण भेटेल ते पण दाखवतो. तर चला निघूया टिटवाळ्याला. बाय बाय कर, बाय कर, बाय. चाललोय आता. आता धीरेशला घेऊया आपण आणि आपण याच गाडीवरनं चाललोय. तर चला. ए धीरेश, काय आहे? बाकीचे राहिले कुठे?
अरे अरे नयन काय आहे यार, नाही उचलत फोन तो.
आम त्याला जाऊन बघू आता. तू एवढा काय पॅक झालाय?
अरे यार मला, अरे मग धूळ किती आहे रोडला.
अरे धूळ काय.
तू माईक तू माईक घे आता एक माईक.
दादा दादाला दादाला घेऊ आणि डायरेक्ट निघू नयनला घेऊन आपण एरंजाडच्या मार्गाने जाणार आहोत टिटवाळ्याला.
अरे काय दादा हे फालतूगिरी करतात यार लोक पण असं. मग विचार माझा दादा चार वाजता तयार आहे.
मित्रांनो, दादा बघू शकता तुम्ही, बिचारा आमची वाट बघून बघून इकडे कंटाळा आलाय. आणि हे असे लेट कमर्स.
ए लेट, तू लेट आला आरामी.
दादाचं ऑफिस आहे आणि दादा भेटला आपल्याला. दादा, किती वेळ झाला तू वाट बघतोयस आमची?
बरोबर चार वाजता येऊन बसलो इथे.
मित्रांनो, आम्हालाच लेट झालाय आणि आमच्यातला अजून एक नयन, तो नेहमीच कधीच वेळेत येत नाही. तर आता त्याला आल्यावरती शिव्या बिव्या देऊया आपण आणि सरळ निघूया टिटवाळ्याच्या दिशेने. तर चला, व्लॉग एन्जॉय करा.
काय गावात आलाय का?
दादा शिव्या घाल त्याला. कुठे तो? हा, हे बघा, हेच ते हेच ते फॉर्मल बिर्मल घालून आलाय. बरोबर आहे, जसं का लग्नालाच जायचं आपल्याला.
एकदा एकदम ओके.
नयन, काय नेहमीच तू लेट करतो यार. काय आपले पोरं काय बोलतील? ओके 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 दादा, चल निघूया. मित्रांनो, या दोन गाड्यात नयनची गाडी घेऊया आणि दादाची आणि तुझी.
नाही घेणार आहे दादाची घेतो आणि माझी
ओके,
ब्रेक नाही माझा पण नाही.
चालेल चालेल, तीच घेऊ मग. चला.
मित्रांनो हा बघा बदलापूरचा जेकेबी, बदलापूरचा जेकेबी.
आईला डायरेक्ट एवढी मोठी उपमा नको देऊ रे बाबा. जे के व्ही जे के व्ही तुझ्या ब्लॉग मध्ये असे शिव्या देईल ना मी. नदीवरचे पानं पूर्ण क्लिअर झाले रे.
जीएनपीटी हायवे.
मित्रांनो, हा बदलापूरचा J N P T highway, खतरनाक हायवे.
अरे हा दाखव, आम्हाला फायदा होईल. बदलापूरवरून याला
हायवे बघू शकता, बदलापूरमध्ये बनलाय. ऑलमोस्ट काम पूर्ण झालंय.
इकडे ब्रिज आहे, ब्रिज आहे तुझ्या
आणि ब्रिज बघू शकता.
हो, उतरायला आपल्याला खाली बदला.
ओ हो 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 हो, सुपर. मित्रांनो, बदलापूरची वाटचाल तुम्ही बघू शकता, एका नव्याच दिशेने वाटचाल आहे बदलापूरची. आणि अशा प्रकारचे मोठे मोठे हायवे आपल्या बदलापूरमध्ये आलेले आहेत. तर आता आपण एरंजाड सोडले, पुढे लागेल दहागाव आणि त्याच्या पुढे मेन हायवेवरनं टिटवाळा गण गणेश गणपती मंदिर.
राजूचा फार्म हाऊस पण इथूनच आहे पुढे राईटला.
अच्छा, इकडे फार्म हाऊस आहे.
दिनेश, राजूचा फार्म हाऊस पण इथे आतमध्ये. हा, इथून सरळ जायचं, मग पुढे जाऊन राईट मारायचा.
नाराज केलं पण
का?
हा, मित्रांनो, आपण अ, दहागावच्या रस्त्याला आहे आणि तुम्ही बघितलं खूपच मोठं अंतर आहे आणि याच रस्त्याला आपली दोनदा गाडी पंक्चर झालेली ॲक्टिवा होती. अ, त्यावेळेस तर इकडे जवळपास पण कोण नव्हतं. काय हालत झाली असेल तुम्ही विचार करू शकता. इथून धक्का मारत नेलेली गाडी बदलापूरपर्यंत. अ, असे छोटे मोठे किस्से असतात, त्यामुळे गाडीमध्ये हवा वगैरे भरूनच अशा रस्त्याने यायचा. अ, खूपच अवघड होऊन जाते या रस्त्याला. अ, तुम्ही नजारा पाहू शकता, खूपच दोन्ही साईडला खूप छान नजारा आहे. बाय. मी पण या रस्त्याने गेलो होतो टिटवाळ्याला, भारी आला. हा हा बरोबर सरळ रस्ता टिटवाळ्याला. स्लो चालवताय रे.
सबस्क्रायबर भेटलेले आता लहान पोरं.
माझे छोटे सबस्क्रायबर भेटलेले गावात, फुल बायकर होते. लांबपर्यंत आपले सबस्क्रायबर आहेत.
वाहोली गाव,
थोडं मन्नत पण येते.
मन्नत
हा, तिथं नाव दिलं.
मन्नत, ओके, मस्त बंगला. म्हणजे हाच हायवे आपल्या इकडे कनेक्ट आहे ना? काम चालू आहे रे हायवेचा. हा हा, सुसाट केला एकदम. अरे वा, सुंदर मंदिर आहे वैष्णोदेवी, मस्त. नेक्स्ट टाइम येऊ इकडे. हा पाठून कल्याणवरून आलाय ना रोड? ओके, हायवे. अरे ठेवलं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. झाड पण उडवलं असतं नाही. सरळ कुठे गेला रस्ता?
तिकडे चाललंय टिटवाळा रोडलाच आहे.
ओके ओके,
कुठे परत झालं
गोवेली गाव आहे ना?
गोवेली नाका
गोवेली नाका, ओके. गोवेली नाक्यावरनं टर्न मारली की टिटवाळा मंदिर. सरळ मुरबाडला गेलाय. आणि थोड्याच वेळात आपण टिटवाळा गणेश मंदिराच्या आवारात पोहोचू आणि नवीन वर्षाचं पहिलंच दर्शन गणपती बाप्पाचं घेऊया आणि नवीन वर्षाची सुरुवात करूया. अगदी काही मिनिटांच्या अंतरावरती गणपती मंदिर आहे. तिकडे गेल्यावरती स्वतः आपण व्हिडिओचा शूट घेऊ. चला मित्रांनो, तुम्ही कळस दर्शन पाहू शकता टिटवाळा गणपती मंदिराचं आणि आपण मंदिराच्या आवारात पोहोचलेलो आहोत.
जायचं ना.
कसं आहे ताट? कसं आहे?
हे ताट पेढ्यांसहित घेतलं ते एकशे वीस रुपये, पाव किलो पेढे आहेत त्याच्यात.
ओके, आणि दुसरं काय?
हे ना
एकशे वीस.
आणि ते टाकले तर ऐंशी रुपये होते.
नाही, नको नको. मित्रांनो, आता मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघूया आपण. अगदी समोरच आपल्या बाप्पा आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, साईडलाही बाप्पाचं दर्शन झालंय आणि तुम्ही ते प्रसादही पाहू शकता. कोणाला तरी प्रसाद मिळालाय, खूप छान. सर्वांना असंच भरभरून दे, हीच एक मागणी आहे तुझ्या चरणी. मित्रांनो, आता बाप्पाचं दर्शन तुम्ही या कॉर्नरमधनं घेऊ शकता. आणि आता तलावाच्या दिशेने जाऊया. या ठिकाणी तलाव आहे जे खूप फेमस आहे तलाव इथलं. इथे बोटिंग वगैरे चालते आणि मंदिर पाहू शकता तुम्ही. आणि हे असं मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. खूप शांत आणि मंगलमय वातावरण आहे या ठिकाणी. आणि हे तलावाचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही, सायंकाळचा व्ह्यू आहे आणि खूप गर्दी असते. आज नशिबाने आपल्या गर्दी नाही आहे, त्या ठिकाणी प्रचंड गर्दी असते मित्रांनो. तलाव बघा तुम्ही जवळून.
मित्रांनो, खूपच प्रसिद्ध असं देवस्थान आहे टिटवाळा गणेश मंदिर आणि खूप भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. आणि सूर्यास्त होताना तुम्ही समोर पाहतात, खूपच छान दृश्य आहे. आणि इथली सायंकाळ अविस्मरणीय सायंकाळ होती. अशाच आठवणी आपण घेऊन जात असतो. अ, खूपच सुंदर वाटते इथे, शब्दात वर्णन नाही करू शकत मी. अ, मित्रांनो, खूप छान दर्शन झालं आहे बाप्पाचं आणि आज गर्दी कमी होती. नवीन वर्षातलं पहिलं गणपतीचं दर्शन झालं आहे टिटवाळा गणेश मंदिर. खूपच प्रसिद्ध गणपती आहे महागणपती देवस्थान. अ, तुम्ही नक्की या या ठिकाणी. कल्याणवरनं टिटवाळा ट्रेन पकडूनही येऊ शकता. आपण आपल्या बदलापूर मार्गे आलो आहे, एरंजाड मार्गे. अ, खूप मन प्रसन्न झालं आहे या ठिकाणी येऊन. अ, चला मित्रांनो, असेच सपोर्ट करत राहा नेहमी आणि तुमच्या आशीर्वादामुळे मी या ठिकाणी पोहोचलो आहे. दादा, कसं वाटलं दर्शन घेऊन तुला?
एकदम प्रसन्न.
विरेश, विरेश लाजला.
मस्त मस्त.
व नवीन वर्षातलं पहिलंच दर्शन आहे, त्यामुळे खूप छान दर्शन झालं आपल्याला.
हो हो.
गर्दी नव्हती मेन म्हणजे.
तुम्ही कुठल्या चॅनल कडून आहे सर?
मी प्रॉपर्टी मोनार्च.
काही पण
हे प्रॉपर्टी मोनार्च यांचं चॅनल आहे.
असं वाटलं की न्यूज चॅनल आहे सर तुझा कुठला.
आणि मित्रांनो, सर्व रिअल इस्टेटवाले आहेत, आपले जवळचे, खूपच जवळचे व्यक्तिमत्व आहेत. आणि हे शेठ नाही, कसं वाटलं तुला
मस्त वाटलं.
नवीन वर्षातलं पहिलंच दर्शन?
हो, एकदम मस्त. सगळ्यांना शुभेच्छा.
अरे एक पिशवी द्या.
एक मिनिट हा.
याचे किती बोललेले?
तीस रुपये कुठं कुठं?
हा.
हां, माझं स्कॅनर. छान दर्शन झालं आहे आमचं. अं, असेच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तुमच्या सपोर्टमुळे आम्ही लोक इथपर्यंत पोहोचलो आहे. तर चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.
नक्की नक्की सबस्क्राईब करा, कारण की या channel आता ग्रो होतोय आणि लाईक पण करा.
Thank you, thank you, thank you, thank you. चला, भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.